मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातून एका पाठोपाठ एक अनेक गुन्हेगारीची प्रकरणं बाहेर आली. आता नुकतंच आणखीन एक प्रकरण बीडमधून समोर आलंय, जे राज्यात चर्चेचा विषय बनलंय. बीडमध्ये एका अल्पवयीन मुलीवर शिक्षकांनी केलेल्या अत्याचाराचं प्रकरण सध्या गाजतंय. या प्रकरणाची चर्चा अधिवेशनातही झाली. मुख्यमंत्र्यांनीही या प्रकरणाची दखल घेऊन चौकशीसाठी एसआयटी स्थापन करण्याची घोषणा केली आहे. पण या प्रकरणातला आरोपी शरद पवार गटाचे आमदार sandeep kshirsagar यांचा राईट हँड असल्याचे आरोप झाले आणि त्यावरून राजकारण चांगलंच तापलं. आता यामध्ये राष्ट्रवादीचे नेते Dhananjay Munde यांनीही उडी घेतली असून त्यांनी क्षीरसागर यांच्यावर गंभीर आरोप केलेत. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी वाल्मिक कराडसोबत कनेक्शन असल्यामुळं Dhananjay Munde चांगलेच अडचणीत आले होते. विरोधकांपासून ते सत्ताधारी आमदारांपर्यंत सगळ्यांनीच मुंडेंना टार्गेट केलं होतं. याच प्रकरणामुळे मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. तेव्हापासून Dhananjay Munde हे फारसे कुठे चर्चेत आले नाहीत. आजारपणाच्या कारणामुळे ते अनेक बैठकांनाही गैरहजर होते. पण आता बीडमधल्या प्रकरणात sandeep kshirsagar यांच्यावर आरोप करत मुंडे पुन्हा ॲक्शन मोडवर आल्याचंच पाहायला मिळतंय. बीडमधल्या या प्रकरणात मुंडेंनी क्षीरसागरांवर केलेले आरोप काय, या प्रकरणातून मुंडे क्षीरसागरांना कसं ट्रॅप करतायत, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सत्तावीस जूनला बीडच्या उमाकिरण कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करत असलेल्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी क्लासेसच्या दोन शिक्षकांवर आरोप झाले. प्रकरण चर्चेत आल्यानंतर पोलिसांनी तपासाला वेग दिला आणि फरार असलेल्या या दोन शिक्षकांना एकोणतीस जूनला अटक करण्यात आली. विजय पवार आणि prashant khatokar अशी या दोन आरोपींची नावं आहेत. हे दोन्ही आरोपी सध्या बीड शहर पोलीस ठाण्याच्या कोठडीत आहेत. राज्याच्या पावसाळी अधिवेशनातही हा मुद्दा गाजला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. गुन्ह्याची चौकशी करण्यासाठी वरिष्ठ I P S अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एस I T स्थापन करू आणि यात कोणाचा वरदहस्त आहे का याचीही चौकशी करू असं फडणवीसांनी म्हटलंय. याच प्रकरणातून Dhananjay Munde यांनी बीडचे आमदार sandeep kshirsagar यांच्यावर गंभीर आरोप केलेत. या प्रकरणात sandeep kshirsagar यांचा हात असल्याचा आरोप Dhananjay Munde यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन केलाय. कोचिंगच्या मालकांनी आणि पार्टनरनं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला, त्यांच्यावर राजकीय वरदहस्त आहे असं Dhananjay Munde म्हणाले. यामध्ये लक्ष घालण्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही भेट घेतली. सोबतच त्यांनी sandeep kshirsagar यांचे या प्रकरणातल्या आरोपींसोबत फोटो आहेत असा दावाही केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आमदार sandeep kshirsagar आरोपीसोबत होते, त्यांचे सीडीआर काढा आणि एस I T मार्फत संपूर्ण प्रकरणाची चौकशी करा अशी मागणी मुंडेंनी केली आहे. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आरोपी विजय पवार हा sandeep kshirsagar यांचा निकटवर्ती आहे. त्यामुळेच क्षीरसागर यांनी त्याला बीडच्या शिवजयंती महोत्सव समितीचं अध्यक्ष केलं होतं. विजय पवार विरुद्ध गुन्हा दाखल झाला त्याच रात्री तो sandeep kshirsagar यांच्यासोबत होता. त्या पुढच्या दोन दिवसात पीडितेच्या वडिलांना वीस फोन गेले असाही आरोप Dhananjay Munde यांनी केलाय. मुंडे यांच्या देहबोलीतून त्यांनी sandeep kshirsagar यांना पूर्णपणे कोंडीत पकडण्याची तयारी सुरू केल्याचंच दिसून येतंय. आता बीडच्या राजकारणात sandeep kshirsagar विरुद्ध Dhananjay Munde हा वाद काही नवीन नाही.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणापासून हे वैर आणखी तीव्र झालं. या प्रकरणात मंत्रिपद गेल्यानंतर Dhananjay Munde अज्ञातवासात गेल्याची चर्चा झाली. ते राजकारणात फारसे सक्रिय दिसले नाहीत. अजित पवारांच्या बीड दौऱ्यावेळी प्रकृतीच्या कारणानं मुंडे अनुपस्थित राहिले. तसंच बीडचे पालकमंत्री या नात्यानं अजित पवारांनी बीडमधले नेते आणि कार्यकर्त्यांची कान उघडणी केली होती. बीडमधली वाढती गुन्हेगारी आपण खपवून घेणार नाही, इथल्या सगळ्या गँगचा मला बंदोबस्त करायचा आहे असं अजित पवारांनी सांगितलं होतं. यातून अप्रत्यक्षरित्या त्यांनी मुंडेंनाच इशारा दिल्याचं बोललं गेलं. तसंच धनंजय मुंडेंमुळे अजित पवारांचं मराठा राजकारण डॅमेज होत होतं, त्यामुळेच अजितदादा बीडसाठी मुंडेंना पर्याय शोधत असल्याचीही चर्चा झाली. या सगळ्यामुळं बीडच्या राजकारणात धनंजय मुंडे बॅकफुटला गेल्याचं चित्र होतं. पण आता ते sandeep kshirsagar यांच्यावर आरोप करण्यासाठी समोर आलेत. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात Dhananjay Munde यांचाही हात असून त्यांची चौकशी करावी अशी मागणी sandeep kshirsagar यांनी सातत्यानं केली होती. बीड जिल्ह्यात मुंडे यांच्या विरोधात वातावरण तापवण्यात आणि हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये काढण्यात आलेल्या पहिल्या मोर्चाच्या आयोजनात sandeep kshirsagar यांची भूमिका महत्त्वाची होती. Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असून त्याच्या डोक्यावर Dhananjay Munde यांचा हात असल्याचा आरोप क्षीरसागर यांनी केला होता. त्यांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची सातत्यानं मागणी केली होती. शेवटी राजकीय दबाव वाढल्यामुळे Dhananjay Munde यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण आता या प्रकरणात क्षीरसागरांना टार्गेट करून मुंडे डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असल्याचंच बोललं जात आहे. या सगळ्यात Dhananjay Munde यांनी साधलेल्या टायमिंगबद्दलही बोललं जात आहे. त्यांनी या प्रकरणात एस I T नेमून चौकशी करण्याची मागणी केली होती. सोमवारी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी या प्रकरणात sandeep kshirsagar यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. मंगळवारी त्यांची ही मागणी मान्य करण्यात आली. या प्रकरणाच्या चौकशीसाठी एस I T स्थापन करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. शिवाय पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनीही या प्रकरणात बीडच्या पोलीस अधीक्षकांना आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळं आता या प्रकरणात Dhananjay Munde sandeep kshirsagar यांना ट्रॅप करत असल्याचं दिसून येत आहे. Dhananjay Munde यांनी केलेल्या आरोपांवर sandeep kshirsagar यांचीही प्रतिक्रिया आली. मुंडे यांच्या एस I टीच्या मागणीशी मी सहमत असल्याचं ते म्हणाले. शिवाय आरोपी आपल्या जवळचे असल्याचं त्यांनी मान्य केलं. आम्ही प्रशासनासोबत चर्चा करतोय, ते माझ्या जवळचे असले तरी ॲक्शन घ्यायला मागे पुढे बघू नका असं मी सांगितलंय. या प्रकरणात गुन्हा दाखल करायला दहा दिवस लागले नाहीत. माझ्या जवळचे असले तरी पीडितांना तक्रार देताच गुन्हा दाखल झाला. मी काही त्यांच्यासारखं दीडशे दिवस पळून गेलो नाही. त्यांना मंत्रिपद गेल्याचं दुःख आहे. ते या प्रकरणात जसं बोलतायत तशीच आक्रमक भूमिका त्यांनी मस्साजोग प्रकरणी घ्यायला हवी होती असं म्हणत sandeep kshirsagar यांनी धनंजय मुंडेंना प्रत्युत्तर दिलंय. सध्या तरी राज्यात बीडचं हे प्रकरण चांगलंच गाजतंय. या प्रकरणात Dhananjay Munde यांनी समोर येऊन sandeep kshirsagar यांच्यावर आरोप केले. त्यानंतर क्षीरसागर यांनी आरोपींसोबतचे त्यांचे संबंध मान्य केले. यामुळे एक प्रकारे क्षीरसागर यांची कोंडी होत असून मुंडे यांनी डाव साधल्याचंच चित्र आहे. आता एस I T चौकशीतून काय समोर येतं हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.